भारताचा तिरंगा ही फक्त कापडाची तीन रंगांची घडी नाही, तर प्रत्येक भारतवासीयाच्या रक्तात मिसळलेला अभिमान आहे. तिरंगा फडकताना फक्त वारा हलत नाही, तर प्रत्येक भारतवासीयाच्या छातीतील देशप्रेम धडकतं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश पारतंत्र्यातून मुक्त झाला आणि दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पहिल्यांदाच निळ्याशार आभाळात भारताचा तिरंगा फडकला, की जो तिरंगा त्याग, पराक्रम, सत्य, शांतता आणि समृद्धीचं प्रतीक बनला. भारत देशामध्ये आत्तापर्यंत कित्येक राजे होऊन गेले, प्रत्येकाची ओळख दाखवणारा एक ध्वज होता, एक झेंडा होता. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रजांनी आपला युनियन जॅक नावाचा झेंडा भारतामध्ये रोवला आणि पुढची नव्वद वर्षे त्या झेंड्यावर राज्य केलं. एकोणावीसशे चारमध्ये ब्रिटिशांनी भाषा आणि धर्माच्या आधारावर बंगालची फाळणी केली, तेव्हा ब्रिटिशांच्या विरोधात एक भारतात पहिल्यांदाच नवीन ध्वज फडकला की ज्यावर लिहिलं होतं वंदे मातरम. सिस्टर निवेदिता यांनी हा ध्वज डिझाईन केला होता. पण त्यानंतर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाचला बंगालची फाळणी झाली आणि त्यानंतर भारतामध्ये स्वदेशी आंदोलनाची सुरुवात झाली. देशभरातून स्वदेशी आंदोलनाची लाट उसळली आणि त्यामध्ये अजून एक वंदे मातरमचा नवीन फ्लॅग दिसला. त्यानंतर एकोणावीसशे सातला भारताचा झेंडा पहिल्यांदाच परदेशात फडकला की जो वीर सावरकर, भिकाजी कामा आणि श्यामजी कृष्ण वर्मा यांनी डिझाईन केला होता. त्यानंतर एकोणीसशे सोळामध्ये लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वाखाली the home rule movement आंदोलन सुरू झालं. या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता भारतीय जनतेला स्वातंत्र्याच्या स्वप्नाची ओळख करून देणे आणि ब्रिटिशांना कडाडून विरोध करणे. त्यामध्ये लोकमान्य टिळक आणि अण्णा बेझंट यांनी एक विशिष्ट फ्लॅग तयार केला आणि फडकवला की ज्यावर केसरी आणि हिरव्या रंगाच्या पट्ट्या होत्या आणि मध्यभागी सूर्य आणि चंद्राचे चिन्ह, जे भारतीय संस्कृतीचं प्रतीक दर्शवत होतं, आणि वरच्या कोपऱ्यात युनियन जॅक. या ध्वजाचा उद्देश होता की इंडिया फॉर इंडियन्स हे आंदोलन ब्रिटिशांना विरोध करणारे पण शांततेपूर्वक आणि कायदेशीर स्वरूपाचं होतं. त्यानंतर पिंगली व्यंकय्या यांनी पाच वर्ष अभ्यास करून ब्रिटिशांच्या विरोधात एक नवीन ध्वज तयार केला आणि एकोणीसशे एकवीसमध्ये स्वातंत्र्याचं प्रतीक असणारा ध्वज त्यांनी महात्मा गांधींना दाखवला. वर केसरी, मध्ये पांढरा आणि खाली हिरवा. आणि बलिदानाचं प्रतीक. पांढरा म्हणजे शांती, सत्य आणि नैतिकतेचं प्रतीक. हिरवा म्हणजे समृद्धी, प्रगती आणि विश्वासाचं प्रतीक. नंतर गांधीजींनी त्यामध्ये चरखा ॲड केला. चरखा म्हणजे आत्मनिर्भरतेचं प्रतीक, जे ब्रिटिशांच्या वस्त्रावर अवलंबून न राहता देशी वस्त्र निर्मितीकडे प्रोत्साहित करतं. एकोणावीसशे एकतीस पर्यंत हाच तिरंगा फडकला आणि त्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये सिंगापूरमध्ये एक ध्वज फडकवला की जो इंडियन नॅशनल आर्मीचं नेतृत्व आणि स्वातंत्र्याची दिशा दाखवणारा ठरला. हाच ध्वज भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक प्रेरणादायी टप्पा ठरला आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताचा स्वतंत्र ध्वज म्हणजेच आजचा तिरंगा फडकला.
केसरी रंग सांगतो त्याग, शौर्य आणि बलिदानाशिवाय स्वातंत्र्य मिळत नाही. भगतसिंगांच्या हसऱ्या चेहऱ्यावरची फाशी, नेताजींचं "तुम मुझे खून दो" असं आव्हान आणि सैनिकांनी हसत हसत दिलेला प्राणांचा बळी, हा केसरी रंग त्याचं स्मरण आहे. पांढरा रंग सांगतो सत्य, शांती आणि एकतेशिवाय राष्ट्र जगू शकत नाही. महात्मा गांधींचा चरखा, सत्याग्रहाची लढाई, अहिंसेचा मार्ग, हा रंग त्या पावित्र्याचा श्वास आहे. तो सांगतो की भारत तलवारीबरोबरच सत्याच्या ताकदीने सुद्धा जग जिंकतो. हिरवा रंग आहे शेतकऱ्याच्या कपाळावरच्या घामाचा आणि भारत मातेच्या सुपीक मातीच्या हिरवळीचा. धान्याने भरलेली शिवार, समृद्धीचा मार्ग या रंगात आपल्या मातीचं बळ सामावलेला आहे. हिरवा रंग सांगतो भारताचं खरं बळ शेतकऱ्याच्या नांगरात आणि इथल्या मातीत आहे. अशोक चक्रातील चोवीस आरे सांगतात, न्याय, गती आणि प्रगती कधीच थांबू नये. भारत हा काळासारखा आहे, तो कधीच थांबत नाही, मागे वळून बघत नाही. तो सतत पुढे चालत राहतो आणि नवनव्या शौर्यगाथा रचत राहतो. तिरंगा म्हणजे मान, तिरंगा म्हणजे सन्मान, तिरंगा म्हणजे शौर्य, तिरंगा म्हणजे पराक्रम, तिरंगा म्हणजे धाडस, तिरंगा म्हणजे साहस, तिरंगा म्हणजे प्रत्येक भारतवासियाचा प्राण.